Hello.
Hello, hello, check.
Hello.
Hello, check.
Hello, आवाज येतोय ना? आणि म्हणून बघा राजादा, थोडासा अजून हलव. आणि म्हणून बघा, पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आयोजक, किती मिनिटं हो? कुठं? 10. ये नाइन्साफी हा, असा करू नका हो, गरीबाच्या पोटावर मारू नका. आणि म्हणून बघा, या ठिकाणी शाहिरांनी त्यांच्या परीनं अगदी सुंदर बेसूर, सुरात नाही तर बेसुरात बारी करण्याचा प्रयत्न चांगला केलेला आहे. आणि म्हणून बघा, त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे, आता मी माझी बाजू मांडतोय. मला सांगा, शाहीर सांगून गेले की म्हणतात, बुवा म्हणतात, घटस्फोट देण्याच्या म्हणतात तयारीत आहात, बरोबर आहे ना? म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा आहे की मी यांच्यासोबत परत बारी करणार नाही, बरोबर ना? बघा मित्रांनो, ज्या दिवशी ह्या पोपटपंची करणाऱ्या पोपटासोबत मी बारी बंद करेन, मी घाबरेन, त्या दिवशी मी शक्ती तुला सोडून देईन. वा, अय, तुला मी जुमानतच नाही. तू कोण आहेस रे? तू 12 महिन्याचा नाही आहेस, तुला मी जुमानतच नाही. पण मला एका गोष्टीचा अभिमान आहे, कालच्या पोरासाठी, कालच्या राजेश बुवासाठी तुम्हाला लय आकांतांडा बिकवावा लागतो ना, याचा मला अभिमान आहे बुवा. परत बुवा म्हणतात, बुवा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन बुवा, तुला मी असा देईन. हा, अगदी झोपत पण, अगदी झोपत पण इथं बसलास तरी म्हणशील राजेश बुवा, राजेश बुवा, राजेश बुवा. याड काढीन भन, तुला असा सोलपटवीन बुवा. आणि म्हणतो बोकडाला काय म्हणतो, दाढी असते का हो? खरं सांगा, बोकडाला दाढी असते का नसते हो? आता मेल्या तू एवढा जंगल वाढवलायस तर ते माझा दोष नाही ना, पण बोकडाला दाढी. परत बुवा म्हणतात की म्हणतात भादव्यातल्या बकऱ्या, म्हणतात भादव्यातल्या बकऱ्या, म्हणजे हा वासकाड्या बोकडा आहे बघा, हा वासाव सुटलाय हो. ए ए ए ए बोकडा, ए दाढीवाल्या बोकडा, तू जेव्हा वास काढा येशील ना भादव्यात, तेव्हा तुझा मात्र मी असा एन्काउंटर करीन बुवा, तर तुला त्याचा अंदाज पण लागायचा नाही. बघा, परत बुवा म्हणतात, कोंबड्या म्हणतात फडफडताय फडफडताय. अरे पण मेल्या, अंडा आणि कवाट कोंबडीच देते.
तुझा बोकाड काय तिथं येत नाही, बरोबर आहे ना? आणि म्हणून बघा, बुवा परत म्हणतात, बुवा बोलून गेले की म्हणतात यांनी स्तवनामध्ये म्हणतात आदिमाया श्रेष्ठ केली, पण शेवटी म्हणतात स्तवन म्हणतात आदिमायाची बाजू मांडली आणि म्हणतात नतमस्तक मात्र म्हणतात पुरुषाचा झालं. असंच बोलले ना बुवा? बुवा, ओ MPSC, तुम्ही मला एक सांगा, मी निश्चित त्या ईश्वराला, त्याच्याकडे मी माझा आशीर्वाद, मी त्याचा आशीर्वाद घेतला, पण मला तुम्ही एक सांगा, तुम्ही 9 महिने 9 दिवस काय बाबांच्या पोटात होतं का आईच्या पोटात होतं? बरोबर आहे ना? तुम्हाला आईच्या पोटात, तुम्ही बाबांच्यात आलो नाही, तुम्ही आईच्या उदरातनं जन्म घेतलेले बुवा. तुम्ही काय, मी काय, ईश्वरानं, त्या आईनं 9 महिने 9 दिवस तुम्हाला मला त्या उदरात सांभाळलं, पण तुमची आणि माझी निर्मिती त्या विधात्यानं केली. आणि म्हणून मी त्या ईश्वराची स्तवन केली बुवा. म्हणून बघा, जास्त वेळ घेत नाही मित्रांनो. बघा, बुवानी माझी गवळण आहे ना, आणि बुवा म्हणतात माझ्या गवळणीच्या कटिंग मध्ये म्हणतात आहे ना, पाडतं भोक मी हिच्या म्हणतात आईच्या का हंडीला. बोललो ना बुवा? आता तू भोक जर माझ्या आईच्या हंडीला पाडायला आलास तर मग मी काय बघत बसन काय रे? बरोबर आहे ना? तू भोक फोडेपर्यंत तुझा सोट्या असा झोडीन, असा झोडीन बुवा, तुझा बॉन्डलेस करून टाकीन शाप. आणि म्हणून बघा, गवळणीची बुवांच्या कटिंग कशी देतो बघा. म्हणून म्हणायचं आहे ना, आणि बुवांची चाल, याजाचा माझा झालाय पगार आहे ना. बक्षीस आलेलं आहे कुमारी अनामिका दळवी, खतवून टाका, शाहीर राजेश निकम बुवा कट्टर फॅन, 201 रुपयाचा पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. तसेच विजय तुकाराम कदम, गाव तुंबाड, कदमवाडी नंबर, 101 रुपयाचा पारितोषिक आलंय, शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच राजेश निकम बुवांचे कट्टर फॅन राकेश गुरव, आकाश दळवी, गणेश गुरव, मनोहर गुरव, गाव मोरडे, तालुका संगमेश्वर, दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचा पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. हा, तसेच म्हणून गेले आहे ना, म्हणतात जाशील, म्हणतात जाशील थकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून, असंच बोलले ना गवळणीत. वा मेल्या, तोंडावर थुकलास ना तर तो कशान तरी पुसता येईल, पण तुमच्या काळजाला जो राजेश बुवा झोंबलाय ना बुवा, तो म्हणून सांगतोय बुवा, म्हणून सांगतोय. आणि म्हणून मी यांना एवढ्यासाठीच बोललो, आयोजक, मी यांना एवढ्यासाठीच बोललो, जर राजेश बुवा तुम्हाला एवढा झोंबतो, एवढा तुमच्या नाकात बसतो, आता मला सांगा, जेव्हा माणूस म्हणतो की तुझा मी दहावा घालीन, तुझा 12वा घालीन, आपण काय म्हणतो? अरे हा मेला, मेला तर लय बरा होईल, मेला नाकात बसला, बरोबर आहे ना? तसा राजेश बुवा ह्यांच्या नाकात बसलेला आहे, तेव्हा ते म्हटलं तुझा दहावा घालीन, तुझा 12वा घालीन. मग तुमचा मी आज श्राद्धा घालतो बुवा, तुम्ही जेवायला या. म्हणून बघा गवळण है ना, अहो बालपणाची कानाची खोडी, सांगते राधा तुम्हाला ही थोडी, मग करतोय आडी हा सांगून नडी. बघा, अव करतोय आडी हा सांगून नडी, याला ठेवलाय गुतून, यानं कुतून कुतून. ओ लांडोऱ्यानो, परत बुवा म्हणतात हे मला आज काळ्या चोचीचा बोललं नाही. अरे मेल्या, तू काय मुलात पोपट आहेस काय रे म्हणून तुला काळ्या चोचीचा बोलू? आता तुम्ही मला म्हणताव हा फॉरेनर आहे, हा फॉरेनर आहे. मग मी असं म्हणू का तुमच्या घरावरनं वेस्ट इंडिज वाल्याचा विमान गेला म्हणून, म्हणून तुम्ही काला आलो असा मी म्हणू काय? काय ओंकार दादा, असा मी म्हणू? म्हणून बघा, अव करतोय आडी हा सांगून नडी, मग याला ठेवलाय गुतून, यानं कुतून कुतून, हो यानं कुतून कुतून, मग गोदडी भिजवली मुतून, यानं कुतून कुतून, गोदडी भिजवली मुतून. हे माझ्या क्रिकेट क्लब माझी फरमाईश जी मला लोक देतात, मी जे गाणं गातो चोरू चोरून पाहतो तो यांना झोमतो. पण या बुवांना माझा एक चॅलेंज आहे बुवा, जे गाणं तुम्हाला झोमतंय ना माझं, जे गाणं माझं तुम्हाला झोमतंय, मी तुम्हाला आज 1001 रुपये बक्षीस लावतो. ते गाणं तुम्ही तुमच्या संगीतकारांच्या सोबत येऊन ताला सुरात गाऊन दाखवा. आणि बुवा, आणि माझ्याकडनं 1000 रुपये बक्षीस घेऊन जा. बुवा, तुमचे संगीतकार आहेत ना, त्यांना शागिरी मानाचा मुजरा करतो. सगळी माझी मित्रमंडळी आहेत, ते पण तुम्हाला कंटाळले. मेल्या गाय लागलास ना की ते बटणं सोडतात, याला घेऊ तरी कुठं, एवढा बेसूर तू, तुला तालाची आणि सुराची गती नाही आणि तू चाललास उड्या मारा ए दाढीवाल्या. आणि म्हणून बघा बक्षीस आलंय आरव मुकेश जोंधे दादांच्या माध्यमातून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा, हा अहो आलेलं करून तोंड हा काळ. बघा मित्रांनो, पहिला ठोका बुवाला आरपार कसा देतो बघा. अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला या लाल. बघा ना, राजेश बुवा असा करीन तसा करीन, बुवा माझी कधी पण बघ, मी तुम्हाला धूप घालत, तुम्ही जीएसटी वसूल करा, नाही तर आणखीन तुम्हाला काही करायचं तो करा बुवा, मी तुमच्या हाताला लागण्यातला माणूस नाही. म्हणून बघा, अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला या लाल, मी याला रानात हरवली. असा मारुतीराया जेव्हा सीतामाईला अशोकवनामध्ये आणायला गेला तेव्हा मारुतीराया सीतामाईला सांगतोय, सीतेमाई अगं ह्याची पुरी लंका जाऊन आलोय, हे जाऊन तू माझ्या सख्या रामाला, माझ्या दासाला सांग जो माझा जीवलग आहे. बघा, मग आलेला करून तोंड हा काळ, पाहून मला हा झाला या लाल. याला रानात हरवली, अहो याला रानात हरवली. मग आलो सांगून सख्या रामाला. वा, आता तुमच्या बाबांचं नाव सखाराम आहे, पण तुम्ही जिवारी लावून घेऊ नका. सख्या रामाला, माझ्या दासाला, माझ्या गुरुला, माझ्या जीवलगाला जाऊन सीतामाई तू सांग, आलो सांगून सख्या रामाला, या दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला, दाढीवाल्याची जिरवली.
आलो सांगून सख्या रामाला, दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला, दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला, दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला, दाढीवाल्याची जिरवली.
आणि म्हणून दुसरा विषय बघा मित्रांनो, दुसरा विषय असा आहे, मी अजून एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगून देतो. हे बुवानी ह्यांनी किती काय सांगू द्या, ह्यांनी त्यांना काय बरं ते म्हणतात बघा नवरा बायको, ते त्यांच्या घरातल्या बायकोचा आणि त्यांचा काय होतो इथून लोकांना सांगतात रामायण सगळा. एवढा शहाणा बुवा. आणि म्हणून बघा मित्रांनो, दुसरा विषय असा, बुवा म्हणतात, बुवा बोलून गेले की म्हणतात तुम्ही माझ्याशी बारी केली नाही तर काय असा होत नाही, काय तसा होत नाही. बुवा 5 वर्ष तुमच्या लांजातल्या शाहिरांनी माझ्याशी बारी केली नाही म्हणून काय राजेश बुवा घरात बसला नाही बुवा. आणि इथनं पुढं जर तुम्हाला माझ्याशी बारी करायची नसेल तर तो तुमचा निर्णय आहे. मी मात्र, तुम्ही म्हणा बायको, ही बायको बुवा कधी पण तयार आहे, तुम्ही कधी पण या. म्हणून तुमच्यासारख्याला बुवा, तुमच्यासारख्याला मी धूप घालत आणि नाही. म्हणून बघा मित्रांनो, विषय कसा आहे बघा, शेवटचा विषय गातोय, बारी थांबवतोय म्हणून म्हणायचंय. अरे राहू नको रे अभिमानात, मग निघून आलो मी या रणात. अरे ठेवून जिद्द मी झालो या सिद्ध. बघा, अरे ठेवून जिद्द मी झालो या सिद्ध, आलो घालून मी साकड. मग किती आणलीस तू माकड, बघा किती आणलीस तू माकड. एका राजेश बुवासाठी ह्यांना एवढा आटापिटा करायला लागतो. अरे किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड.
माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड.
म्हणून बुवा, आजही तुम्हाला सांगतो.